आता कसं आहे की जसं ह्या नारी सुवर्ण वगैरे आता आपल्या मेल मेंढ्या वगैरे आहेत, तर आता बहुतेक लोकांना असं वाटायला लागलं आहे की आपण नारी सुवर्ण वगैरे आणून पालन करावं, तर ह्याच्यात काय हरकत नाही आहे. मला पण म्हणतात की काय तुमच्याकडे जास्त अनुभव वगैरे आहे, मग तुमचं मेंढीपालन आणि वाढवा वगैरे. वाढवण्यात पण काहीही प्रॉब्लेम नाही आहे, पण कसं आहे ना की जसं आता स्टेप बाय स्टेप आम्ही करतोय, हे पण कशामुळे कारणामुळेच करतोय. तर काय होतंय की आपण एकदम सर्व करायचं बोललात की एकदम मी आणेन आणि एकदम सर्व करेन, तर सर्व भार पडतो आपल्या डोक्यावर, टेन्शन येतं. आणि मग जर समजा त्याच्यात काही कळायला चुकलं तर मग सर्व आपलं ढासळतं. त्यासाठी सर्व एकसाथ करणं हे आपलं चुकतं कुठं नाही कुठंतरी, म्हणून स्टेप बाय स्टेप करताना काही आपल्याला प्रॉब्लेम येत नाही. आता काही लोक असं पण विचार करतील की आता समजा रानात जनावरांचा त्रास नसेल तर रानात पण आणून सोडलं तरी चालतंय. रानात जरी सोडलं तरी ठीक आहे, पण काही गोष्टी मायनस होतात त्यातनं. जसं यांची वजन वाढ वगैरे आहे ती मा कमी होते. त्याच्यासोबतच जे मेल आहेत मोकळं असल्यामुळे ते उड्या वगैरे एन्जॉय करण्यामध्ये मारायला वगैरे शिकतात जास्त करून, कारण की ते एकदम फ्री असतात मोकळ्यामध्ये, त्यावेळेला मग ती मारायला वगैरे शिकतात. त्यामुळे मेल वगैरे मग धोकादायक जास्त ठरतं, कारण की असंच मेल ते स्ट्रॉंग असतात, त्यामुळे नंतर मग मोकळे असले की ते जास्त धोकादायक असतं. मग हे काही गोष्टी त्यातनं अशी मायनस होत असते. आणि तसं बघायला गेलं तर आता जसं आम्ही हा मेंढीपालन करतो, आता हे मेंढीपालन करते वेळी ब काही गोष्टी ज्या आहेत त्या व्यवस्थित केल्या पाहिजेत. जसं शिस्तीत वगैरे ब बघायला गेलात तर जसं शेड ह्यांच्यासाठी शेड समजा तुमच्याकडे पावसाचा त्रास वगैरे असेल तर असा शेड असणं खूप गरजेचं आहे, कारण की उंचावरती पावसात तर सगळ्यात जास्त त्रास होतो, मेंढी पालनात असू दे किंवा शेळी पालनात असू दे. त्यांच्या लेंड्या लघव्या वगैरे जी ती त्यांच्या इन्फेक्शन वाढण्याची जी शक्यता आहे ती पावसात जास्त असते. त्यामुळे कारण की सुकणं हे नसतं, उन्हाळ्यात समजा सुकतं तरी पण पावसाळ्यात मात्र सुकत नाही, जास्त त्रास होतो त्याचा. म्हणून असा शेड असणं खरंच गरजेचं आहे. त्याच्यासोबत अशा शेडसोबतच त्या शेडला चार तरी कप्पे असणं गरजेचं आहे. एक सिस्टम बोलतात ना, ती सिस्टम ह्या मेंढी पालनात असणं गरजेचं आहे. जसे नारी सुवर्ण आपल्या मेंढी पालन करतो त्यावेळेला खास करून, कारण की जे मेल आहेत तुमचे उरलेले, जसं मेंढ्यांमध्ये समजा आपल्या सेपरेटली मेंढ्या आहेत, त्या मेंढ्यांसोबत एक मेल असेल आणि जर तुमचे एक्स्ट्राचे मेल असतील त्या मेलला साईडला जा कप्पा एक पाहिजे. त्याच्यासोबत जसे ह्या गाभण आता आमच्या ह्या तिकडे चार आहेत, बाकीचे तिकडे आहेत, तसे ह्या चार जशा गाभण आम्ही साईडला केल्या तसं गाभण मेंढ्यांना साईडला व्यवस्थित पाहिजे.
आपल्या लहान कोकरांसाठी एक सेपरेटली कप्पा पाहिजे. असे चार कप्पे तरी नक्कीच पाहिजेत, कारण की तशी सिस्टम असेल तर कुठल्या आता ह्या गाभण मेंढ्यांना काही प्रॉब्लेम येणार नाही. समजा मेल जर दुसऱ्या मेल मेल मेंढ्यांना त्रास देत असेल तर ह्या गाभण मेंढ्यांना काही त्रास होणार नाही. ह्याच्यासाठी ह्यांची एक वेगळी काळजी घ्यायला पाहिजे. त्याच्यासोबत आपली लहान जे कोकर आहेत त्यांना खाता वगैरे आलं पाहिजे, त्याच्यासाठी त्यांचा कप्पा वेगळा पाहिजे. मेल एकामेकाला मारू नये, जास्त भांडणं होऊ नये, त्याच्यासाठी मेलचा जो एक्स्ट्रा जे मेल आहेत त्यांना राहण्यासाठी वेगळा कप्पा पाहिजे. आता भाग राहिला खुराकाचा. आता ज्या ह्या मेंढ्या आहेत, आता गाभण वगैरे आहेत, त्यांना थोडाफार पण खुराक द्यावा लागतोच. मग आता समजा ह्यांच्या खुराकाला जर विकतचा आणायला लागलं तर एका मेंढीला नाही नाही बोलला तरी पन्नास रुपये खर्च येतो. आणि जर समजा तुमच्याकडे दहा मेंढ्या असल्या तर दिवसाला तुमचा पाचशे रुपये हा मेंढ्यांमागेच खर्च जातोय खुराकावरती. मग ह्याच्यावरती पर्यायी व्यवस्था काय आहे का तुमच्याकडे? जेव्हा वाढवायचा आपण प्रयत्न करतो हे मेंढी वगैरे, त्यावेळेला ही पण सर्व बारकावा बघावा लागतो की आपण जेव्हा वाढवतोय त्या मेंढ्यांना खुराक वगैरे. आता आमच्याकडे नाही नाही बोललं, मी प्रत्येक टायमाला बोलते की मी गहू वगैरे घालते भिजवून, पण माझ्याकडे ती पर्याय व्यवस्था बोलला तर गहू जो आहे, आमच्याकडे जो गव्हाचा क्षेत्र आहे तो आम्ही जास्त करतो. आणि विकत जर समजा एखाद्याला जर द्यायचं असेल तर तीस रुपये किलोनं देण्यापेक्षा आम्ही विचार केलेला ते तीस रुपये किलोन जाणार, आणि आपण जर ह्यांना खुराक आणायचा आहे तर ते पस्तीस रुपये जाणार. मग त्याच्यापेक्षा ते गहूच भिजत घालायचं आणि ते छाना खायला घालायचं आहे खुराक म्हणून. मग आम्ही जो गहू पिकवतोय तो छाना, जसं आपण जे गहू खातोय तोच गहू त्यांना खायला घालतोय. बाकी खुराक विकतचा वगैरे असं काहीच नाही खास करून आणत. मग तुम्हाला जर विकत वगैरे आणायला लागला तर ते खर्च विचार करू शकता की दिवसाला ह्या मेंढ्यांमागे किती खर्च होतोय. मग विकतचा खुराक आपल्याला हा परवडत नाही सहसा. ह्यासाठी ह्यांचा चारा व्यवस्था असू दे, ह्यांची खुराक व्यवस्था असू दे, ही स्वतःची जर असेल तर मग मात्र आपल्याला ह्या मेंढी पालनात वाढवायचा हा असा कुठलाही म्हणजे आपल्याला त्रास होणार नाही. म्हणून स्टेप बाय स्टेप आपण जर वाढवत गेलेला तर आपल्याला खरंच फायदा आहे ह्याच्यात. आणि वाढवते वेळी हा सर्व आपल्याला गणित असणं गरजेचं आहे. जसं ह्यांचं राहणं वगैरे, ह्यांचे कप्पे वगैरे. आता हे कप्प्यांचा जो आहे प्रश्न, त्याचा पण म्हणजे एक महत्त्वाचा भाग येतो. जसे आपले ह्या गाभण मेंढ्या आहेत, आता काही ना वाटेल हे कप्पे वगैरे असणं काही गरजेचं नाही, पण महत्त्वाचं आहे. जसे ह्या गाभण मेंढ्या आहेत, ह्या गाभण असल्यामुळे चारा जो स्टोरेज करू शकतात तो जास्त प्रमाणात करू शकत नाही. ह्यासाठी ह्यांना कंटिन्यू चारा पुढ्यात पाहिजे. आणि ज्या बाकीच्या गाभण नाही आहेत त्या पाहिजे एवढा चारा आपल्या पोटात स्टोरेज करून ठेवू शकतात. मग वे असं होतं की ह्यांना जी ह्यांच्या पिल्लांना, पोटातल्या बाळाला जी जसं खाण्यातनं एक ग्रोथ भेटते ते भेटू शकत नाही. जे काही कॅल्शियम आपण चाऱ्यातनं वगैरे घालतोय ते त्यांना व्यवस्थित भेटू शकत नाही, कारण की त्यांना चाराच पोटभर भेटणार नाहीये. जर आपण त्या बाकीचे जे न गाभण आहेत त्यांच्यामध्ये ठेवलं ना तर ती चारा खाणार पटापट फास्टमध्ये, ही चारा खाणार कमी स्लोमध्ये. मग अशाने काय होतंय, ह्यांना पोटभर चारा पण भेटणार नाही, ह्यांच्या बाळाला जो व्यवस्थित पोषण पाहिजे तोही भेटणार नाही. मग अशाने मग ती जेव्हा पिल्लं होतात त्यावेळेला मग असं छोटी छोटी होणार, त्यांची हाईट नाही वाढणार, त्यांच्यात काहीतरी कमतरता असणार. मग अशामुळे काय होतंय की ह्याच कारणामुळे असं होऊ नये ह्याच्यासाठी ह्या गाभण काळात ह्यांना सेपरेटली खाणं वगैरे असणं गरजेचं आहे. आणि हे वेगळं असलं की त्यांच्या पुढ्यात कंटिन्यू चारा असणार, त्यांना पाहिजे तेवढा चारा ती व्यवस्थित भूक लागेल तसं खाणार. आता राहिला प्रश्न आपला हा मेंढीपालन वाढवायचा, तर जसा चारा वाढत जाईल तसा माझा जो मेंढींचं नियोजन आहे तो स्टेप बाय स्टेप वाढत राहील. आता गेल्या लॉटमधला हे आपले तीन मे फिमेल आहेत, हे ठेवलेले आहेत. तसंच आपला गेल्या टायमाचा जो चारा होता तो दोनच टन होता मुरघास आणि सुका चारा वगैरे होता, पण ह्या टायमाला आपला चारा नऊ टन झाला मुरघासाचा. मग त्यामुळे आपण आता जी येणारी जनरेशन आहे त्यातनं अनेक एक्स्ट्राचं ठेवणार आणि आपला सुका चाराही खूप चांगला आहे. त्यामुळे जसा चाऱ्याची स्टेप वाढत राहील, जसा चारा वाढत राहील तसा आपला हा मेंढी पालन वाढत राहणार आहे. आणि प्रश्न जर आता आमच्याकडे जर भागाकडे जर कोण येत असेल तर नक्कीच त्याला माहीत असेल, नसेल तरी पण आमचा जो वातावरण आहे त्याच्यात सहा महिने तर काहीच कुठलाच पीक घेता येत, म्हणजे चारावर्गीय कुठलाच पीक घेता येत नाही. आणि तसंच डोंगर भाग जर कोणाचा असेल तर जर रानटी जनावरांचा त्रास आहे तो मात्र आता असं वाटत असेल कोणाकडे नसेल ना तर असं वाटत असेल आमच्याकडे नाहीये, पण नक्कीच मक्का लावा बघा, डुकरं वगैरे कुठून नाही कुठून तरी येणारच येणार. म्हणून आमच्या इकडचा जो भाग आहे त्या भागानुसारच आम्हाला प्रत्येक गोष्ट करावी लागते. आणि प्रत्येकाला मी सांगतच असते, जसा तुमचा भाग आहे त्या भागानुसारच तुमचं जे काही गवताचं चाऱ्याचं पीक वगैरे घ्यायचंय ते स्टेप बाय स्टेप तुम्ही जसं घ्याल तसं घेऊ शकता. जी संधी तुम्हाला भेटेल ती संधी नक्कीच साधा. आता काही लोकांकडे मका वगैरे ह्या पावसाला चांगला येतोय, पण आमच्याकडे कुठलाच पीक येत नाही, म्हणजे चारावर्गीय कुठलाच येणार नाही. तसंच रानातले जनावरांसाठी पण प्रत्येकाने एक सिस्टम ठेवली. जसं मका वगैरे आम्ही ह्या वर्षी लावलेला, गेल्या वर्षी आम्हाला गौरेड्यानी डुकरांनी खूप त्रास दिला, पण ह्या वर्षी मक्यासाठी शॉक मशीन वगैरे लावलेली होती, म्हणून हा चारा ह्या वर्षी जास्त वाढला आहे.
करू का?
लवकर हा, आता हे बघू शकता माझ्या मागे केस वगैरे वडते माझी, आणि ही अशी मस्ती चालू असते जेव्हा मनाला वाटेल तसं. आता तुम्हाला दाखवते मी की आता ही जी मेंढी आहे ही गाभण आहे. आता हिचं पोट बघू शकता, जसे जसे दिवस भरत जातात, जशी पिल्लं आतमध्ये ग्रोथ त्यांची होत जाते तशी ते पोट मोठं होत जातं. आता हे विचार करू शकता, हा एवढा मोठा पोट आहे, मग ह्याच्यामध्ये ती चारा किती स्टोरेज करू शकते, ती बाळं आहेत आणि ते चाऱ्याचं किती स्टोरेज होऊ शकतो. मग अशा मेंढ्यांसाठी ह्यांना सतत थोडं थोडं खायला भेटावं ह्यासाठी ह्यांना सेपरेटली ठेवावं आणि ह्यांच्या पुढ्यात कंटिन्यू चारा असणं गरजेचं आहे, ज्याने ती पोटभर खाऊ शकतात आणि त्यांच्या बाळाचाही ग्रोथ खूप छान प्रकारे होऊ शकते.
आता ही एक तुम्हाला मेंढी दाखवते. ही जी मेंढी आहे ही जेव्हा मी रानात सोडत होतो ना त्यावेळेची ही आमच्याकडचंच आहे आणि त्यावेळेला रानात सोडताना हिची जी ग्रोथ वगैरे आहे ती कमी प्रमाणात झाली, कारण की त्या चाऱ्यामधलं काही प्रोटीन वगैरे भेटलं नाही. पण आता आम्ही जसं चाऱ्याचं नियोजन स्टेप बाय स्टेप वाढवत नेलेलं आहे आणि ही जे चारा वगैरे आम्ही प्रोटीनवाला वगैरे देतोय ते खाते, त्याच्यामुळे काय होतंय माहिती आहे का, हिची जी होणारी जनरेशन आहे ती मात्र क्वालिटी होते. आणि आता चारा जो आम्ही स्टेप बाय स्टेप वाढवत गेलेला आहे, स्टेप बाय स्टेप आपण काहीतरी शिकत गेलेलो आहे ह्यातनं, ह्याच्यासाठी आपण मेंढ्यांसाठी जी काही वेगवेगळे नियोजन केलेले त्या नियोजनाचा रिझल्ट बघू शकता. आज आपण एकदम न उडी मारता स्टेप बाय स्टेप केल्यामुळे आज ही जी पिल्लांची क्वालिटी आहे ती खूपच चांगली आहे आणि खूप क्वालिटी आहे. त्यामुळे काय होतंय की प्रत्येकाने स्टेप बाय स्टेप करत गेला तर नक्कीच तुम्ही ह्यातनं शिकत पण जाल. तुमची जी मेंढी पालन करायचं जे त्यांची जी म्हणजे जी क्वालिटी पाहिजे तीही होत राहील. पण चारा नसला तर आपला हा मेंढी पालन ढासळतो. ह्यासाठी चारा नियोजन हा महत्त्वाचा भाग आहे मेंढी पालनात. जसं जसं तुमचा चारा वाढत जाईल तसं तसं तुम्ही वाढवत जा हे मेंढी पालनात, मग मात्र काहीही प्रॉब्लेम येत नाही. आणि जसं जसं तुम्ही म्हणजे मेंढरांची काळजी घ्याल, खायला वगैरे द्याल, ह्यांची जशी म्हणजे गाभण काळात काळजी घ्याल तसं मात्र ही अशी आगाऊ पण कोकरं होत राहतात, जी अतरंगी मस्तीखोर असतात. त्यामुळे अशीही आपल्याला खूप अतरंगी कोकरं पण गरजेची आहेत, कारण की ही जी जनरेशन असते ना अशी अतरंगी वगैरे ती खरंच खूप चांगली असते आणि ह्यांची क्वालिटी पण चांगली असते, कारण की खाण्यात पण ती मागे नसतात, मस्ती करण्यात पण मागे नसतात आणि त्यामुळे ह्यांची खूप चांगली ग्रोथ वगैरे होते. यासाठी ना प्रत्येकाने मेंढी पालनामध्ये मात्र ना सिस्टम फॉलो करणं गरजेचं आहे. सिस्टम असली ना तर मात्र कुठलाही आपल्या मेंढी पालनाला त्रास होत नाही आणि मेंढी पालनामध्ये पैसा नक्कीच आहे, ते कधीच आपला व्यवसाय फेल होत नाही. पण सिस्टम असणं गरजेचं आहे. सिस्टम नसली तर तुमचा अख्खा दिवस त्या मेंढी पालनात जाणार आहे, बाकी तुमचं कुठलीच कामं होणार नाही. पण सिस्टम असली तर तुमची मेंढी पालन पण खूप चांगलं चालेल, त्याच्यासोबतच तुमची जी इतर कामं आहेत तीही खूप चांगल्या प्रकारे होणार आहेत.